नमस्कार, Shobhas Kitchen healthy food खूप खूप मनापासून स्वागत.
आंब्याचा सीझन चालू झालेला आहे आणि आज आपण सुमधुर चवीचा अजिबात काळा न पडणारा मिक्सर ग्राइंडरशिवाय ब्लेंडरशिवाय आपण आमरस बनवणार आहोत. अतिशय चविष्ट होतो. साधी सोपी पद्धत आहे, फार वेळ लागत नाही, फार भांडी खराब होत नाहीत आणि अगदी 5 मिनिटातच अशा प्रकारचा स्मूथ असा रस तयार होतो. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. आमरस किंवा आंब्याचा रस बनवण्यासाठी मी देवगड हापूस घेतलेला आहे. तर 4 आंब्यापासून मी रस बनवणार आहे. आंबे पहा अशा प्रकारे पूर्णपणे पिकलेले आहेत, कलर एकसारखा आलेला आहे आणि देवगड हापूस किंवा रत्नागिरी हापूसपासून बनवलेला रस हा अतिशय चविष्ट लागतो. त्याचप्रमाणे तुमच्याकडे जो आंबा असेल त्या आंब्याचा रस तुम्ही बनवू शकता, पण आंबे हे पूर्णपणे पिकलेले असावेत एवढी काळजी घ्या. आणि आंबे शक्यतो नॅचरल पद्धतीने म्हणजे नैसर्गिक पद्धतीने पिकवलेले असावेत. आणि असे ऑर्गॅनिक आंबे असतील ना तर आपल्या तब्येतीसाठी किंवा आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात, त्याच्यापासून काहीही हानी होत नाही. तर आंबे धुण्यासाठी मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि आंबे हे सुरुवातीला धुवून घ्यायचे, म्हणजे त्यावरती चीक किंवा माती किंवा काही कचरा लागला असेल तो निघून जातो. आंबे एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये स्वच्छ धुतलेले आंबे हे भरपूर पाणी टाकून म्हणजे आंबे बुडतील एवढं पाणी टाकायचं आणि 15 ते 20 मिनिट तसेच पाण्यात ठेवायचे. असं केल्यामुळे काय होतं, आंबे उष्ण प्रकृतीचे असतात आणि त्यातील उष्णता पाण्यात भिजत घातल्यामुळे उष्णता कमी होते, म्हणून ही स्टेप अवश्य करा. आणि अशा आंब्याचा जर आपण रस खाल्ला किंवा आंबे खाल्ले तर हे आंबे आपल्याला बिलकुल बाधत नाहीत. तर कमीत कमी 15 ते 20 मिनिट आणि जास्तीत जास्त अर्धा तास असे आंबे तुम्ही पाण्यामध्ये ठेवू शकता. अर्धा तास झालेला आहे आणि पाण्यातून आंबे हे बाहेर काढायचे. बाहेर काढतानाच पुन्हा एकदा मी आंबे हे हाताने चोळून स्वच्छ धुवून घेतले आणि एका ताटामध्ये काढून घेतले. आमरस तुम्हाला 3-4 दिवसासाठी टिकवायचा असेल तर काय करायचं, आंबे हे पूर्णपणे कोरडे करून घ्यायचे. त्यासाठी मी एक नॅपकिन घेतलेलं आहे आणि नॅपकिनने आंबे पूर्णपणे कोरडे करून घ्यायचे. अशा कोरड्या आंब्याचा रस जास्त दिवस टिकतो, तसंच काळा पडत नाही. आणि याच पद्धतीने मी चारही आंबे कोरडे करून घेतले, म्हणजे पुसून घेतले, त्यातलं मॉइश्चर पूर्णपणे काढून टाकलं. आता आमरस बनवण्याची आपण नवीन ट्रिक वापरणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला काय करायचं, चाकूने देठाकडचा 1 इंच भाग काढून टाकायचा, कारण त्यामध्ये चीक असतो. तर चीक जो आहे तो भाग आपण काढून घेतला आणि आंब्याच्या फोडी करून घ्यायच्या. जर आपण असाच आंबा पिळला तर समजा आंबा खराब असेल तो खराब आंबाही पिळला जातो. म्हणून काय करायचं की अशा प्रकारे चाकूने आंब्याच्या फोडी करून घ्यायच्या. मी इथे 3 फोडी केलेल्या आहेत, म्हणजे 2 बाजूच्या 2 आणि मधली कोळी अशा 3च फोडी केलेल्या आहेत.
महत्त्वाची टीप म्हणजे आमरस करताना आपले हात हे स्वच्छ असावेत, तसंच जी भांडी घेणार आहोत, चाकू घेणार आहेत ते सुद्धा स्वच्छ करून घेतलेलं असावं. आता कोयीची जी साल आहे ती काढून टाकली आणि आता आमरस बनवण्यासाठी आपण नवीन पद्धत वापरणार आहोत. ज्याप्रमाणे आंबे खाण्यासाठी आपण फोडी बनवतो ना, तशाच फोडी करून घ्यायच्या आहेत आणि याच पद्धतीने मी सर्व आंब्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आंब्याच्या फोडी करून घेतल्यामुळे जर खराब आंबा असेल ना तर तो काढला जातो आणि आपल्या लक्षात येतो खराब आंबा आहे आणि तो रसामध्ये मिक्स होत नाही. तर याच पद्धतीने मी फोडी करून एका ताटामध्ये ठेवलेले आहेत. पहा, अशा प्रकारे आंबा खूप छान पिकलेला आहे, एकसारखा पिकलेला आहे आणि या आंब्याचा रस अतिशय भन्नाट होतो. यापासून आपण आमरस बनवणार आहोत. अगदी 5 मिनिटात होतो. त्यासाठी एक मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यावरती जी पुरण शिजवायची चाळण आहे ती चाळण घेतलेली आहे. आता ह्या फोडी ज्या असतात ना, अर्धी फोड आहे ती व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशी थोडीशी बोटाने दाबून घ्यायची आणि फक्त फोड ही घासायची आहे. अगदी काही सेकंदातच तुम्हाला रस तयार मिळतो. कुठेही गाळायची गरज नाही, मिक्सरची गरज नाही, ब्लेंडरची गरज नाही किंवा आपल्याला रवीचीही गरज नाही. तर अगदी काही सेकंदातच पहा अशा प्रकारे साल आहे ते पूर्णपणे सालीचा जो गर आहे तो निघून जातो, तरी पण आपण एकदा पाण्याने धुवून घेणार आहोत. आणि याच पद्धतीने मी सर्वच आंब्याच्या फोडी आहेत त्या चाळणीवरती फक्त अलगदपणे चोळून घ्यायचे आहे. फार जोर द्यायची गरज भासत नाही, फक्त गोल गोल फिरवायचं आणि जो रस आहे ना तो एकसारखा तयार होतो. आणि पहा अशा प्रकारे एकदम स्मूथ एकसारखा रस तयार झालेला आहे. आणि जे आंब्यामध्ये केसर असतं किंवा जे धागे असतात ते सुद्धा अशा प्रकारे वेगळे झालेले आहेत, पाहू शकत असाल. चमच्याने बघा मी काढून घेतला आणि यामध्ये थोडासा आंब्याचा रस आहे, तर जे आपण साली आणि कोई एका डब्यामध्ये काढून घेतलेले आहेत ते एका पाण्याने धुवून घेणार आहे आणि त्यामध्ये जे धागे होते ते मी टाकले आणि पुन्हा अर्धा ग्लास पाणी टाकलं आणि हाताने थोडंसं चोळून घेतलं की अशा प्रकारे आपला जो रस तयार झालेला आहे तो पुन्हा गाळून घ्यायचा आहे. तो सेम चाळणीमध्ये गाळून घेतला, त्यामध्येही काही धागे असतात, तर अशा पद्धतीने चमच्याने गोल गोल फिरवायचं आणि काही मिनिटातच बघा रस तयार होतो. आणि हे दुसऱ्यांदा निघालेले धागे आहेत आणि असे पहा काढलं तर काही याच्यामध्ये रस नाही. तर अशा प्रकारे अगदी 5 मिनिटातच स्मूथ असा आपला रस तयार झालेला आहे. तुम्हाला नॅचरल आवडत असेल तर तसा खाऊ शकता. मी थोडीशी साखर मिक्स करणार आहे. अगदी 2 चमचे साखर मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आणि त्याची पिठी साखर करून घेतली, कारण हापूस आहे त्यामध्ये फार साखर टाकण्याची गरज भासत नाही.
साखरेऐवजी ऑर्गॅनिक गूळ सुद्धा तुम्ही टाकू शकता.
2 चिमूट मीठ टाकलं, म्हणजे पाव चमचा मी मीठ टाकलेला आहे. मीठ हे अवश्य टाका. कोणत्याही गोड पदार्थामध्ये चिमूटभर मीठ टाकलं तर त्याची गोडी अधिक वाढते. आणि पिठी साखर आणि मीठ हे मी व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं. तसंच तुम्हाला जर आवडत असेल तर वेलची टाका. माझ्याकडे वेलची टाकलेला रस फार आवडतो म्हणून मी 4 वेलची घेतलेली आहे. आणि वेलची ही ताजी घ्यायची, म्हणजे आधी पावडर करून न ठेवलेली, मी ताजीच वेलची घेतलेली आहे, सोलून घेतली आणि खलबत्त्यामध्ये अशा प्रकारे जाडसर कुटून घ्यायची. पूर्ण घरभर वेलचीचा सुगंध सुटलेला आहे. आणि ही वेलची बारीक केलेली आंब्याच्या रसामध्ये मिक्स करायची. त्याआधी हातावर वेलची पूड काढून घेतली, हातावरती जराशी चोळली आणि मग मिक्स केली.
तर
अशा प्रकारे वेलचीयुक्त तुम्ही रस बनवू शकता. आता माझ्याकडे केसर आहे, हे पूर्णतः ऑप्शनल आहे. फक्त आंब्याचा रससुद्धा खूप छान लागतो किंवा वेलची टाकलेला रससुद्धा छान लागतो, पण माझ्याकडे केसर होता म्हणून मी तो टाकलेला आहे. आणि अशा प्रकारे वेलची केशरयुक्त आपला आमरस तयार झालेला आहे. आणि वरून थोडेसे ड्रायफ्रूटचे काप टाकले, अतिशय सुंदर दिसतो. जेवढा सुंदर दिसतो त्यापेक्षा कितीतरी पटीने मधुर चवीचा, अप्रतिम चवीचा आमरस लागतो. हा आमरस फ्रीजमध्ये 2 दिवस आरामशीर टिकतो. आणि जर तुम्हाला जास्त दिवस टिकवायचा असेल तर त्यामध्ये आंब्याची कोळी टाकायची, म्हणजे आमरस हा बिलकुल काळा पडत नाही आणि 4 ते 5 दिवस आरामशीर टिकतो. तर मी आमरस हा थोडासा फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि मग थोडा गार झाल्यानंतर चपातीसोबत खाणार आहे. तर यासोबत तुम्ही चपातीसोबत, पुरीसोबत, पुरणपोळीसोबत, कशाही सोबत खाऊ शकता. सोबत सांडग्याची सुकी भाजी किंवा भजी असतील तर अप्रतिम लागतात. किंवा फ्रीजमधील थंडगार आमरस वाटीमध्ये घ्यायचा आणि चमच्याने मिटक्या मारत खायचा, इतका सुंदर लागतो. तर आवडली ना आमरस बनवण्याची ही पद्धत? आपण कुठेही मिक्सरचा वापर केला नाही, जास्त भांडी खराब केली नाही, तरी असा स्मूथ अतिशय सुमधुर असा रस तयार केलेला आहे. तर आवडली ना आमरस बनवण्याची ही नवीन पद्धत? जर आवडली असेल तर एकदा तरी या आंब्याच्या सीझनमध्ये अशा प्रकारे आमरस करून पहा, सर्वांना नक्की आवडेल आणि तुम्ही नेहमीच याप्रमाणे बनवाल. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.